पाहत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज आवाज सर्वसामान्य जनतेचा आज सर्वप्रथम आपण आमच्या विधिमंडळात आपण पाहिलं असेल भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेबांचा आम्ही सगळ्यांनीच महाराष्ट्राच्या वतीने सत्कार केलेला आहे त्यांना मनापासून शुभेच्छा दिलेल्या आहेत आम्ही आनंद व्यक्त केलेला आहे तेच होत असताना देखील आम्ही विरोधी पक्षाकडून त्यांना महाराष्ट्राच्या विधीमंडळात नेमकं काय चाललं आहे विरोधी पक्षाचा आवाज कसा दाबला जात आहे आणि विरोधी पक्ष नेता हे आता मला वाटतं चौथं अधिवेशन आहे निवडणूक झाल्यानंतर सरकार स्थापन झाल्यानंतर अजून विरोधी पक्ष नेत्याची निवड किंवा सिलेक्शन हे अध्यक्ष महोदयांनी कसं केलं नाहीये याबद्दल त्यानं अवगत केलेलं आहे आम्हाला पूर्णपणे माहिती आहे की हा अधिकार अध्यक्षांचा असतो पण ज्या देशामध्ये अल्पमताची सरकार झालेली आहेत मग प्रधानमंत्री असतील मुख्यमंत्री असतील मेजॉरिटी नसताना काय तर दोन खासदार असताना देखील सोळा खासदार असताना देखील जे प्रधानमंत्री होऊ शकतात जिथे मायनॉरिटी गव्हर्मेंट असेल किंवा युतीचं सरकार होऊ शकतं आघाडीचं सरकार होऊ शकतं तसंच आज परिस्थिती ही आहे की महाराष्ट्रामध्ये विधानसभेत जवळपास पावणे दोनशे ते दोनशे आमदार हे सत्ताधारी बाकावर असताना देखील सत्ताधाऱ्यांना विरोधी पक्षाची काय एवढी भीती वाटते की एक विरोधी पक्ष नेतेपद हे सत्ताधाऱ्यांना ने देऊ शकत नाहीत हे पत्राद्वारे आम्ही अवगत केलेलं आहे तसंच दुसरं पत्र अर्थातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार साहेबांच्या वतीने दिलेलं आहे की आम्हाला अपेक्षा आहे की लवकरात लवकर हे जे काही एक संविधानिक का आपण पाहतोय गडबड झालेली आहे चार पक्ष दोन पक्षाच्या नावाने मला वाटतं ही गडबड कुठे ना कुठेतरी आता शांत व्हावी हा सगळी जी अडचण झालेली आहे राजकीय असेल सामाजिक असेल किंवा संविधानाच्या प्रमाणे ती निस्तरानं निस्तरणं गरजेचं आहे आणि ते देखील आम्ही विनंती सरन्यायाधीश महोदयानं केलेली आहे सर्वोच्च मार्गदर्शन करू आता मंचावर जे बसले होते त्यांनी मार्गदर्शन किती घेतलं हे पाहणं गरजेचं सत्ताधारी पक्ष घाबरले विरोधी पक्षाला आता रोज आपण पाहत असाल आम्ही वेगळेवेगळे लक्षवेधी असतील आणि नुसतं आम्हीच नाही कारण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण देखील आणि आपलेच विषय आम्ही कधी कधी हाऊसमध्ये मांडत असतो प्रत्येक दिवशी भ्रष्टाचाराचा काहीतरी विषय येत असतो लोकांसमोर मग आपल्याला आठवत असेल मागच्या वर्षी जे मी ते उन्नत मार्ग गायमुख ते ठाणे या उन्नत मार्ग, मार्गाबद्दल आपल्या माध्यमातून लोकांसमोर हा विषय आणलेला तोच विषय सुप्रीम कोर्टाने या सरकारला ते टेंडर रद्द करायला लावलं कारण तीन हजार कोटीची गफलत त्याच्यात होती म्हणजे प्लॅनिंगमध्ये गफलत मध्ये गफलत ही सगळं गडबड घोटाळा सरकार जो आहे ते आम्हाला घाबरतं कारण प्रत्येक दिवशी आम्ही एक वेगळा त्यांचा घोटाळा असेल भ्रष्टाचार असेल तो लोकांसमोर आणत आहोत मला वाटतं आपण एक ह्याच्यात स्पष्टपणे पाहिलं पाहिजे कोणी मारहाण करणं वगैरे आम्हाला आम्ही त्याचं समर्थन बिलकुल करत नाही ते वाद कशातून निर्माण झाले मला वाटतं ते आपण पूर्ण व्हिडिओ पाहून त्याच्यातून पाहिलं पाहिजे कुठे कोणाला राग आला त्याच्यातून वैयक्तिक काय झालंय का, का वगैरे हा एक पूर्णपणे वेगळा विषय झाला पण त्या दिवशी जसं एक मोर्चा निघाला होता काही विशिष्ट समाजाचा तसं आज नेमका मराठी माणसाचाच मोर्चा निघत असताना तिकडचे पोलिसांनी एवढी धरपकड का करावी कोणाच्या आदेशावर करावी हे उत्तर स्थानिक पोलिसांनी आणि गृहमंत्र्यांनी राज्याचं देणं महाराष्ट्राला गरजेचं आहे गेले दोन तीन दिवस आम्ही सतत पाहत आहोत म्हणजे त्याच्या आधी देखील मराठी विरोधी जी आर सक्तीचा जी आर तो मागे घेतल्यानंतर ज्यांनी जी आर जाळला अन्यायकारक जी आर जाळला त्यांच्यावर केसेस टाकले गेल्या मग एक कोणतरी भाजपचे उठून बोलतं की मराठी माणूस म्हणजे ते पहलगाम मध्ये आलेले अतिरेक्यांसारखे त्यांची तुलना त्या पाकड्यांबरोबर केली त्याच्यानंतर काल परवाकडे ते निशिकांत दुबे जे बोललेले आहेत आता कालच मला वाटतं आपण पाहिलं असेल आकडे महाराष्ट्र किती जीएसटी हे केंद्र सरकारला देतो आणि जे आपण बोलतो ना दिल्लीचे तक्ते राखीतो महाराष्ट्र माझा खऱ्या अर्थाने हा देश फक्त आणि फक्त महाराष्ट्राच्या फायनान्सेसवर चालतो मग इतर राज्य आहेत त्याच्यात मग प्रगत राज्यांमध्ये राज्या यो जर आपण पाहिलं तर तामिळनाडू आहे कर्नाटक आहे इतर राज्य देखील ते पूर्ण तिजोरीमध्ये आपलं योगदान देत असतो पण महाराष्ट्राचं जे योगदान आहे ते एवढं मोठं आहे त्याच्या बदल्यात आम्हाला मिळतं काय तर महाराष्ट्राला महाराष्ट्रावर अन्याय आहे भाजपाकडून केंद्र सरकारकडून अन्य आहे जर तिजोरीत पाहिलं तर भोपळा आणि एक अन्यायकारक महाराष्ट्र विरोधी मराठी विरोधी सरकार हे भाजपाच्या रूपात आमच्या डोक्यावर बसवलेलं पूर्ण मराठी होते मग हिंदी आता गंमत अशी झालेली आहे रस्ता करण्यासाठी जे काल आपण पाहिलं असेल मला काही पत्रकार मित्रांकडून माहिती आली रात्री अचानक की कुर्ला आयटीआय इथे नऊ हजार झाडं कापण्याचा एक त्यांचा प्रयत्न होता अठ्ठेचाळीस प्रकारच्या प्रजाती आहेत त्या झाडांच्या आणि गंमत अशी आहे की मागच्या जागतिक पर्यावरण दिनी हे नऊ हजार झाडाचं की अर्बन प्लांटेशन हे तिथे केलेलं अर्बन फॉरेस्टचं एका वर्षात ना ते नकोसं झालं आणि काहीतरी स्विमिंग पूल किंवा काय मैदानी खेळ वगैरे तिथे करण्यासाठी हेनी आता काल हा घाट घातला होता पण ह्याच्याही पुढे जाऊन आज जे काही उत्तर ट्विटरवर मी पाहिलं मंत्री महोदय लोडासाहेबांकडून ते होतं की आम्ही रस्ता बांधत होतो रस्ता करण्यासाठी नऊ हजार झाडं काढणं गरजेचं आहे का तेही जर तुमच्याकडे अधिकृत परवानगी असेल झाडं उखडण्याची तर मग तुम्ही रात्री जाऊन का करता आणि जेसीबी घेऊन कोण झाडं कापतात म्हणजे बिल्डर मेंटॅलिटी ही त्यांची बदलत नाही आणि दुसरं मग त्यांनी सांगितलं की तिथे रोहिंग्या घुसल्यात पहिली गोष्ट म्हणजे रोहिंग्या जर घुसले असतील तर जसं ट्रम्प बाकीच्या देशातल्या लोकांना जे इलिगल इमिग्रेंट्स आहेत ते आहेत तुम्ही हिंमत केली का तशी पाठवणार रोहिंग्याला परत दुसरी गोष्ट म्हणजे गेले अकरा वर्ष केंद्र सरकार कोणाचं आहे जबाबदारी कोणाची आहे रोहिंग्या घुसले कसे काल जाग आली का तुम्हाला की तिथे रोहिंग्या आहेत म्हणजे तुम्ही सांगताय की केंद्रीय गृहमंत्री फेलियर आहेत राज्याचे गृहमंत्री फेलियर आहेत तुमचं सरकार फेलियर आहे जर रोहिंग्या घुसले असतील तर तुमच्या केंद्र सरकारमुळे घुसलेले आहेत पण मुळात रोहिंग्या काढण्यासाठी किंवा रस्ता बनवण्यासाठी नऊ हजार झाडं काढणं ही गरजेची नाही आहेत आता काल आपण पाहिलं असेल मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्या मागे उच्चस्तरीय चौकशी लावलेली आहे सहसा सरकार असं चौकशी ह्या काळात तर पाहिलेलं नाहीये पण खास प्रेम असल्यामुळे एक मिनिट मराठी फिर मैं हिंदी मे चांगलं काय त्यांना त्या जगात राहू द्या त्याला बोलतो ना डिलुलू इज द बेस्ट सोलुलू हा मग पहिले मराठी अनेक प्रश्न असे येतात आज देखील आता आमच्याकडे एक प्रश्न आला आहे जो मीरा भायंदर मध्ये तिथे एका टेकडीवर कारशेड तिसऱ्यांदा तो जागा बदलली झाडं कापण्याचं आणि डोंगर कापण्याचा तिथे प्रयत्न होत आहेत आपण एक बघतो काल पण मला टनिल परब साहेबांनी हाऊसमध्ये विषय घेतलेला आहे अजून एक अशी विकासक आहेत ज्यांनी घाटकोपर इथे प्रयत्न करत आहेत तर तिथे तो, तो देखील विषय आम्ही उद्याच्या हाऊसमध्ये मांडू एक मिनिट हे हो ना तिची

ना कि वो उत्तर भारतीयों का प्रतिनिधित्व करते हैं ना कि वो हिंदी भाषा का प्रतिनिधित्व करते हैं बहुत सारे ऐसे लोग हैं जो महाराष्ट्र में बहुत सालों से आते रहे देश के हर कोने से आते हुए क्योंकि ये एक स्वप्न नगरी है माया नगरी है लेकिन अपने व्यवसाय के लिए हो एक आ, सपना लेके आते हैं कि मुझे यहाँ उन्नति करनी है आगे बढ़ना है सभी का हम स्वागत करते हैं लेकिन हमारा जो विरोध था वो हिंदी के शक्ति को था ना कि हिंदी भाषी को था ना कि हिंदी के भाषा को है अगर ये निशिकांत दुबे ऐसे बोले हैं तो मैं उनको यही पूछना चाहता हूँ भाजपा को ये पूछना चाहता हूँ कि इतनी हिम्मत वो जाके पाकिस्तान में दिखाए इतनी हिम्मत वो जाके बांग्लादेश में दिखाए और इनका जो खेल है कि चुनाव बिहार का आ रहा है चुनाव मुंबई का आ रहा है इसके पहले हिंदी भाषिकों को मराठी भाषिकों से लड़ाए ये खेल फेल हो जाएगा ये पूरा विश्वास है क्योंकि यही भारतीय जनता पार्टी का प्लेबुक है जिस राज्य में जाते हैं वहाँ एक तो धर्म में या जाति में या समाज में या भाषा में कोई वाद विवाद पैदा करते हैं और फिर जीतने की कोशिश करते हैं ये इनका प्ले बुक है डिवाइड एंड रूल लेकिन एक और चीज इसमें सबसे अहम है कि महाराष्ट्र के जो मुख्यमंत्री हैं उन्होंने यहाँ पोडियम पे आके ये कहना जरूरी है कि जो निशिकांत दुबे की राय है वो क्या भाजपा की भी राय है क्योंकि भाजपा महाराष्ट्र के खिलाफ कितना जहर मन में पैदा करता है खुद के और दूसरे लोगों के ये आज दिख रहा है एक लेकिन तो फिर कब नोटिस कौन सी गई थी रात को इतने लोगों को अरेस्ट क्यों किया था जो नेतागण है उनको अरेस्ट क्यों किया था जो कार्यकर्ता है उनको अरेस्ट क्यों किया था और हमारी तो यही यही एक मैं सोचता हूँ की व्यू है परस्पेक्टिव है कि किसी भी हाथापाई का समर्थन हम नहीं करते कोई भी हाथापाई ना करे इस भूमिका के हम भी है वो हाथापाई क्यों हुई थी वो झगड़ा क्यों हुआ था वो क्या वैयक्तिक था वो क्या आम सड़क पे क्यों हुआ इसका इन्वेस्टिगेशन अलग हो सकता है लेकिन अगर कोई समाज उस दिन मोर्चा निकल सकता है तो क्यों ना स्थानिक जो मराठी भाषा लोग है वो मोर्चा या अपना अपनी जो बातें लोगों के सामने क्यों नहीं रख सकते क्यों ऐसे ही होता है कि महाराष्ट्र में ही हमारे घर में ही हम पे अन्याय होते जा रहा है क्यों ऐसे भाजप का रवैया है ये भाजपा बताए देखिये पहली बात पहली बात तो ये है पहली बात तो ये है अगर आप देखें तो मुंबई में काफी सारे मराठी मानुष पे भी मराठी समाज पे भी अन्याय हो रहा है पिछले दो सालों में भाजपा के राज में बहुत सारे ऐसे भी सोसाइटीज हैं जहां आप अगर मराठी हो तो आपको घर नहीं मिलेगा ऐसे कहा जा रहा है बहुत सारे ऐसे सोसाइटीज हैं जो कहते हैं आप गंदे लोग मटन मांस मच्छी खाते हो आपको घर नहीं मिलेगा बहुत सारे ऐसे भी लोग हैं जहां कहते हैं कि अभी भाजपा का राज आए मराठी चलेगा नहीं तो वो गुंडागिर्दी को आप क्या कहेंगे तो वहां तो कुछ ना कुछ रिस्पॉन्स मैं नहीं कह रहा हूँ कि देना जरूरी है लेकिन वहां कोई आदमी होगा उसको गुस्सा आया माता फिर होगा तो देगा उसको रिस्पॉन्स नक्की आणि मराठी प्रेमींच्याच हातात असायला पाहिजे परवा देखील आमचा कार्यक्रम आपण पाहिला असेल तर हा जो काही आम्ही साजरा केला तो आनंदोत्सव किंवा विजय मिळावा तो ह्याचसाठी होता की जी सक्ती आमच्यावर करत होते त्याच्यासमोर आमची शक्ती जिंकली आणि ती ही मराठी माणसाच्या एकतेची शक्ती होती एकटं नाही तर एकतेची शक्ती होती आणि महत्वाची गोष्ट हीच आहे की कुठचाही झेंडा कुठचाही पक्ष न पाहता सगळे मराठी लोक आणि मराठी प्रेमी लोक अनेक अमराठी पण होतं त्याच्यात हे सगळे महाराष्ट्र प्रेमासाठी एकत्र आले धन्यवाद